मित्रांनो, ही बातमी पहा. बिहारमध्ये बँक उघडताच दरोडा, 50 लाखांची लूट. पैसे मिळवण्याचा अतिशय सोपा मार्ग असे गुन्हेगारी आहेत आणि सध्या गुन्हेगारीच्या बातम्या वाढल्या आहेत. कदाचित राजकीय जे एकदम पहिले बलदंड स्तरीय होतं, थोडं वीक झाल्यामुळे कदाचित असं होत आहे का? आणि गुन्हेगारी तेव्हाच फोफावते जेव्हा गुन्हेगाराला भीती वाटत नाही. पहा म्हणजे पत्रकार म्हणून केव्हाही सरकार कोणतंही असो फार मजबूत पाहिजे, त्याच्याशिवाय त्याचा वचक दिसत नाही. माशेल Ramdas Khandagde.